दोडामार्ग तालुक्यातील मांगेली कुसगेवाडी दुसगीचा नाला येथे दगडाच्या खाणीत स्फोटात एक कामगार ठार, एक जखमी झाला. दोडामार्ग तालुक्यातील मांगेली कुसगेवाडी येथील दुसगीचा नाला नावाच्या ठिकाणाला एका दगडाच्या खाणीत काम करणाऱ्या मजुरापैकी एका मजुराचा बॉम्बस्फोटामध्ये मृत्यू झाला आणि दुसरा एक गंभीररित्या जखमी झाला. जखमीवर दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दोडामार्ग तालुक्यातील मांगेली कुसगेवाडी या ठिकाणी दुसगीचा नाला नावाचे ठिकाण आहे. त्या ठिकाणी दगडी खाण काम सुरू असते. त्या खाणीमध्ये काम करणारे कर्नाटकातील मजूर नेहमीप्रमाणे काम करत होते आणि यावेळी भूसुरुंग स्फोट घडवत असताना या स्फोटामध्ये एका कामगाराचा मृत्यू झाला आणि दुसरा गंभीररित्या जखमी झाला. घटना घडल्यानंतर संबंधित मृत व्यक्तीला रातोरात त्याच्या कर्नाटक गावी पोहोचवण्यात आल्याचे समजते. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. Video journalist Tulshidas Naik, Sindhudurg, Dodamarg.